मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दिलीप पाटील यांचं निधन. त्यांच्या जाण्यानं मराठा समाजाची मोठी हानी. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मराठा आरक्षण संदर्भातील याचिकाकर्ते दिलीप पाटील यांचं आकस्मिक निधन झालं. त्यांच्या निधनानं मराठा समाजाची मोठी हानी झाली आहे. शनिवारी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे पुणे येथे उपचारासाठी नेत असताना रात्री त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. मराठा आरक्षणासाठी दिलीप पाटील यांनी अनेक आंदोलनं केली. मराठा समाजासाठी ते नेहमी अग्रहक्काने पुढे असायचे. कोल्हापूर येथे काढलेल्या मराठा क्रांती मोर्चा यशस्वी करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा होता. मराठा आरक्षणासाठी त्यांनी कोणतीही राजकीय तडजोड केली नाही. त्यांच्या निधनानं मराठा समाजाचं न भरून येणारं नुकसान झालं आहे, अशा भावना व्यक्त होत आहेत. कोल्हापूर येथील पंचगंगा स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.